आजकाल डिप्रेशन, एन्झायटी किंवा चिंता अशी जी लक्षणं आहेत ती लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत दिसून येत आहे. सो जे काही लाईफस्टाईल आहे त्यामुळे किंवा कामाचं प्रेशर, जे घरून काही प्रेशर असतं, त्यानंतर मुलांमध्ये स्टडीचा प्रेशर असतो, त्यानंतर काही पोषक तत्वांची कमतरता, अशी बरीच कारणं आहेत ज्याच्यामुळे हे एन्झायटी, डिप्रेशनचे प्रॉब्लेम्स खूपच कॉमन होत चालले आहेत. आणि जेव्हा पण अशी लक्षणं दिसून येतात तेव्हा खूप जणांना तर हे कळूनच येत नाही की आपल्याला एन्झायटीचा प्रॉब्लेम आहे किंवा आपल्याला डिप्रेशनचा प्रॉब्लेम आहे आणि ते त्याकडे इग्नोर करतात. जेव्हा कळून येतं की ॲक्च्युली हा काही प्रॉब्लेम आहे तेव्हा डॉक्टरकडे जाणंसुद्धा ते अवॉइड करतात किंवा मेडिसिन्स घेणं अवॉइड करतात. सो बघा, एन्झायटी डिप्रेशनसाठी मेडिसिनच घेतले पाहिजेत असं अजिबात नाही आहे. आज मी तुम्हाला 5 अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही फॉलो करू शकता जेणेकरून एन्झायटी, डिप्रेशन किंवा झोप न येणं, खूप ओव्हर थिंकिंग करणं असे प्रॉब्लेम्स असतील तर ते कमी होण्यासाठी तुम्हाला नक्की मदत होईल. सो हा व्हिडिओ जो आहे सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ऑलमोस्ट आजकाल प्रत्येकालाच हे प्रॉब्लेम्स होत आहेत. सो हा व्हिडिओ जो आहे तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी PhD clinic पुण्याची फाउंडर आहे. सो जेव्हा पण एन्झायटी, डिप्रेशन, मूड स्विंग्स किंवा अशी काही जेव्हा लक्षणं दिसतात, झोप येत नाही, चिडचिड खूप जास्त होते, ॲक्च्युली आपल्याला कळत नाही की अशी लक्षणं का दिसतात, तर खूप वेळा काही पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे सुद्धा अशी लक्षणं दिसू शकतात आणि हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. सो मी तुम्हाला काही पोषक तत्व सांगणार आहे, ती तुमच्या शरीरामध्ये जेव्हा नॉर्मल होतील तर जवळजवळ 70 ते 80% लोकांमध्ये हे एन्झायटी आणि डिप्रेशनचे प्रॉब्लेम्स कमी होतील. तर त्यासाठी पहिलं जे न्यूट्रिएंट आहे ते म्हणजे ओमेगा 3. तर ओमेगा 3 हे आपल्या ब्रेनच्या हेल्थसाठी आणि मानसिक संतुलन व्यवस्थित राहण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर ते ओमेगा 3 आपल्याला मिळतं flax seeds, chia seeds, walnut किंवा फिश आहेत त्यामधून. तर तुम्ही हे हेल्दी फॅट्स रेग्युलरली जरूर घ्या. त्यानंतर दुसरं जे न्यूट्रिएंट आहे ते म्हणजे vitamin B12. So vitamin B12 जे आहे आपल्या नसांसाठी आणि मेंदूच्या हेल्थसाठी खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा पण व्हिटॅमिन B12ची कमतरता होते तेव्हा डिप्रेशनचे प्रॉब्लेम, झोप न येणं, एन्झायटीचे इश्यूज खूप जास्त वाढून जातात. म्हणून व्हिटॅमिन B12 शरीरामध्ये नॉर्मल राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आजकाल B12ची कमतरतासुद्धा खूप कॉमन झाली आहे. जे कोणी व्हेजिटेरियन लोकं आहेत त्यांना B12ची कमतरता अधिक कॉमन आहे. सो B12 हे अधिक करून नॉन व्हेजिटेरियन फूड्समध्ये असतं. सो जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर रेग्युलरली अंडी, मासे, चिकन हे खाऊ शकता. आणि जर व्हेजिटेरियन असाल तर तुम्हाला खूप कमी ऑप्शन्स आहेत, पण ऑप्शन्स आहेत, जसं की दुधाचे जे काही पदार्थ आहेत, दही, पनीर हे तुम्ही घेऊ शकता. त्यासोबतच एक पदार्थ आहे ते म्हणजे न्यूट्रिशनल ईस्ट, ह्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन B12 असतं. पण हे घेणं पॉसिबल नसेल तर तुम्ही व्हिटॅमिन B12चे सप्लिमेंट घेऊ शकता. त्यानंतर पुढचं जे न्यूट्रिएंट आहे ते म्हणजे मॅग्नेशियम. सो मॅग्नेशियम जे आहे ते सुद्धा मेंटल हेल्थसाठी खूप महत्त्वाचं आहे. मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे सुद्धा एन्झायटी आणि झोप न लागणं हे प्रॉब्लेम्स होतात. खूप महिलांना हॉर्मोनल इम्बॅलन्सचे प्रॉब्लेमसुद्धा होतात. म्हणून मॅग्नेशियम जे आहे ते व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही नट्स, सीड्स खाऊ शकता. इवन डार्क चॉकलेट आहे, पालक आहे, ह्यामध्ये सुद्धा मॅग्नेशियम असतं. तर ह्या गोष्टी तुम्ही रेग्युलरली घ्या जेणेकरून तुमची मेंटल हेल्थ व्यवस्थित राहील. तर ही सगळी पोषक तत्व आहेत जी आपल्या मेंटल हेल्थसाठी इम्पॉर्टंट आहेत. ज्या अन्नपदार्थांमध्ये ह्या गोष्टी जास्त असतात त्या घेऊ शकता किंवा तुम्ही ह्याचे सप्लिमेंटसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे मेडिटेशन. सो मेडिटेशन आपण नेहमीच इग्नोर करतो. खूप कमी लोकं आहेत जे रेग्युलरली मेडिटेट करतात. पण बघा, जर तुम्हाला स्पेशली असे प्रॉब्लेम्स असतील की झोप व्यवस्थित येत नसेल, सतत चिडचिड होते, राग येतो, की मानसिक संतुलन अगदी बिघडलं असं वाटतं, तर तुम्हाला मेडिटेशनची गरज आहे. तुम्ही योगसुद्धा रेग्युलरली करू शकता. तुम्ही कुठली पण स्ट्रेचिंग एक्सरसाइज करा. इनफॅक्ट तुम्ही सूर्यनमस्कारसुद्धा करू शकता आणि त्यासोबतच एक 5 ते 10 मिनिटासाठी तुम्ही मेडिटेशनसुद्धा करा. इवन अनुलोम विलोम करू शकता. तर अशा बऱ्याच पद्धतीने तुम्ही योगा आणि मेडिटेशन करू शकता. तर ह्यामुळे काय होतं, मन शांत ठेवण्यासाठी मदत होते. जे काही थॉट्स किंवा विचार सतत आपल्या डोक्यामध्ये फिरत असतात ते कमी होण्यासाठी मदत होते. म्हणूनच तुम्ही मेडिटेशन करणं खूप इम्पॉर्टंट आहे जेव्हा तुमचं मानसिक संतुलन बिघडलेलं असेल तेव्हा. त्यानंतर तिसरं आहे ते म्हणजे होमिओपॅथिक मेडिसिन्स. खूप जणांना हे एन्झायटी डिप्रेशनचे प्रॉब्लेम खूप क्रॉनिक झालेले असतात, म्हणजे खूप सारे मेडिसिन्स घेऊनही त्यांना आराम मिळत नाही किंवा जोपर्यंत मेडिसिन्स चालू असतात तोपर्यंतच फरक पडतो. जसे मेडिसिन्स बंद होतात तसे परत प्रॉब्लेम चालू होतात. तर त्यासाठी तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकता. कारण कधी कधी काय होतं, हे जे एन्झायटी डिप्रेशनचे प्रॉब्लेम काहीतरी प्रिव्हियस ट्रॉमा किंवा घरामध्ये काही प्रेशर असतं, घरामध्ये काही प्रॉब्लेम्स चालू असतात किंवा जे वर्क प्लेस असतं म्हणजे आपण जिथे काम करतो तिथे खूप जास्त स्ट्रेस असतो, तर अशा वेळेला तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकता. कारण हे जे काही ट्रॉमाज असतात ते कमी करण्यासाठी मेडिसिन्स खूप जास्त इफेक्टिव्ह आहेत आणि ह्या मेडिसिन्सचे ॲडवर्स इफेक्ट नाही आहेत किंवा साईड इफेक्टसुद्धा नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला जर असे प्रॉब्लेम खूप क्रॉनिक असतील तर तुम्ही तुमच्या नियर बाय होमिओपॅथिक डॉक्टरला नक्की भेटा किंवा जर तुम्हाला आमच्या क्लिनिकमध्ये कन्सल्ट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे काही हर्बल सप्लिमेंट्स आहेत, जसं की अश्वगंधा. सो अश्वगंधा हे एक ॲडॅप्टोजन आहे, म्हणजे आपल्या बॉडीला स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी मदत करतं. कधी कधी असं होतं की स्ट्रेस खूप जास्त होतो जो आपली बॉडी किंवा आपलं माइंड हँडल करू शकत नाही, पण अश्वगंधा जर तुम्ही घेतलं तर स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी मदत होते. जो कॉर्टिसॉल हॉर्मोन आहे किंवा स्ट्रेस हॉर्मोन आहे त्याची लेवल मेंटेन करण्यासाठी सुद्धा यांनी मदत होते. सो अश्वगंधा तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता, हे तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने चालू करू शकता. त्यानंतर दुसरं सप्लिमेंट आहे ते म्हणजे कॅमोमिल टी. सो कॅमोमिल हा एक प्रकारचा चहा आहे, तुम्हाला ऑनलाईन ॲमेझॉनवर ते इझिली मिळून जाईल. तर हे कॅमोमिल टीसुद्धा माइंडला शांत ठेवण्यासाठी म्हणजे मनशांतीसाठी खूप फायदेदायक आहे आणि ह्यानी झोपसुद्धा चांगली लागते. तर ओव्हरऑल जे पण एन्झायटीचे प्रॉब्लेम्स असतात किंवा झोपेचे प्रॉब्लेम्स असतात ते कमी करण्यासाठी ह्याची मदत होते. तर जर तुम्हाला काही मेडिसिन्स घ्यायचे नसतील तर तुम्ही हे हर्बल सप्लिमेंटसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर पाचवं जे आहे ते म्हणजे सेल्फ केअर, ज्याकडे आपण सगळेजण इग्नोर करतो. कारण काय होतं, आजकालचं जे जीवन आहे ते खूपच फास्ट आहे. आपल्याला सकाळी उठून दिवसभर तो वेळ कसा निघून जातो हे कळतही नाही. घरच्या कामांमध्ये किंवा ऑफिसच्या कामांमध्ये सर्व वेळ निघून जात असतो आणि ह्यामुळे काय होतं, आपलं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडून जातं. म्हणूनच तुम्ही स्वतःसाठी वेळ दररोज दिला पाहिजे. तर ह्यामध्ये काय करायचं आहे, तर स्वतःसाठी जो काही तुम्ही थोडा वेळ काढता त्यामध्ये तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या तुम्हाला करायच्या आहेत. जसं की तुमच्या काही हॉबीज असतील त्या तुम्हाला त्यामध्ये करायच्या आहेत. तुम्हाला गाणी ऐकायची आहेत, किंवा जर्नलिंग तुम्ही करू शकता, म्हणजे दिवसभरात जे काही होतं ते तुम्ही लिहू शकता. जर तुम्ही स्वतःला एक्सप्रेस करू शकत नाही, तुमचे जे काही विचार आहेत ते तुम्ही दुसऱ्याला नाही सांगू शकत, तर ते तुम्ही लिहू शकता. तर ह्याने सुद्धा काय होतं, स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होते. इनफॅक्ट आपले जे हॅपी हॉर्मोन्स आहेत, म्हणजे आपल्याला आनंदी ठेवण्याचे जे काही हॉर्मोन्स आहेत ते स्टिम्युलेट होतात आणि स्ट्रेस आणि एन्झायटी कमी होण्यासाठी मदत होते. म्हणूनच तुम्ही सेल्फ केअर फॉलो नक्की करा. म्हणजे त्यामध्ये जसं मी सांगितलं, म्युझिक ऐकणं किंवा डान्स करणं, चालायला जाणं, जर्नलिंग करणं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या सेल्फ केअरमध्ये येतात. सो ह्या 5 गोष्टी आहेत ज्या तुम्ही फॉलो करू शकता जर तुम्हाला एन्झायटी, डिप्रेशनचे प्रॉब्लेम असतील तर. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबतसुद्धा नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.